आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कर्जमाफीसाठी प्रहार करणार आमदारांच्या घरासमोर आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार करणार आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन. प्रहारचे तालुका अध्यक्ष अझीम खजुरे यांनी दिले तहसीलदार यांना माहितीचे निवेदन. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी व शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा यासाठी उद्या रात्री बारा वाजता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन कर करण्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चूभाऊ कडू यांनी पाडव्याच्या दिवशी जाहीर केले होते. त्याच अनुषंगाने उमरगा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी यांच्या उमरगा शहरातील निवासस्थानासमोर प्रहार जनशक्ती पक्ष उमरगा तालुक्याच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलनामध्ये मशाल पेटवून आंदोलन करण्यात येणार आहे याची माहिती म्हणून उमरगा तालुका अध्यक्ष अझीम खजुरे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक उमरगा आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळीच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दयानंद राठोड, तालुका अध्यक्ष अझीम खजुरे तसेच तालुका उपाध्यक्ष आनंद माने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
प्रहार जनशक्ती पक्षाचे मा सन्मान्य माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेत यांच्या आदेशाने दिनांक अकरा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री बारा वाजता आमदार प्रवीण स्वामी यांच्या घरासमोर टेमा टेंबा आंदोलन करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील विविध मागण्यासाठी जसे शेतकरी कर्जमाफी, परत शेतमाल निर् शेतमालाला योग्य हमीभाव, कांदा निर्यात बंदी अशा विविध मागण्यासाठी आमदार प्रवीण स्वामी यांच्या घरासमोर दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी टेंबा आंदोलन कर करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील स सर्व प्रहार कार्यकर्त्यांनी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक ठीक बारा वाजता प्रवीण स्वामी यांच्या घरासमोर उपस्थित राहावे.